खरं तर हर्निया आहे हे कळल्यानंतर काय काळजी घ्यायला हवी रुग्णाने, याबद्दल जर आपण सविस्तर माहिती दिलीत. ऑपरेशन हा त्यातला मुख्य उपाय, मात्र ऑपरेशन नंतर रुग्णाने नेमकी काय काळजी घेणं आवश्यक आहे?
ऑपरेशन नंतर म्हणजे ज्या रुग्णांचे हर्नियाचे ऑपरेशन झालेले आहे, ते भले दुर्बिणीने केलं असेल, म्हणजे लॅप्रोस्कोपिक केलं असेल, ओपन सर्जरी असेल किंवा अजून काय असेल, तुम्ही ऑपरेशन नंतर इमिजिएट पुढचे दोन ते तीन महिन्यासाठी ज्या काही गोष्टी मी सांगितल्या, जसं की वजन उचलणे, पोटावर ताण पडतील असे व्यायाम करणे, जड वस्तू हाताने ढकलणे, जड वस्तू उचलणे, त्यानंतर शिंका, खोकला, ठसका, स्मोकिंग असेल, स्मोकिंगमुळे खोकला येत असेल, ह्या सर्व गोष्टी रुग्णाने ऑपरेशन जरी झालं असेल तरी त्यानंतर पुढील कम किमान तीन महिन्यांसाठी ह्या सर्व गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे, ह्या गोष्टी बंद केल्या पाहिजे. एकदा का तीन महिने झाले तोपर्यंत तुमची शरीरात जी जाळी लावलेली आहे ती एकरूप होते, तिची स्ट्रेंथ चांगली येते, त्या भागात जो खड्डा आहे तो पूर्णपणे बंद होऊन एक मजबूती त्याला आलेली असते आणि त्यानंतर तुम्ही ह्या गोष्टी डॉक्टरांच्या सल्ल्याने पुन्हा सर्व काही चालू करू शकता.